यवतमाळ जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी तिन्ही मंत्र्यांमध्ये चढाओढ. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला भरघोस यश प्राप्त झाले व संपूर्ण बहुमताने राज्यात महायुतीची सरकार स्थापन झाली. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी शपथ घेतली. यानंतर महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन खातेवाटप सुद्धा झाले आहे. यात यवतमाळ जिल्ह्यातील तीन आमदारांना मंत्रिपदे मिळाली. यामध्ये भाजपचे आमदार डॉक्टर अशोक उईके, शिवसेना शिंदे गट आमदार संजय राठोड व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांचा समावेश आहे. आता उत्सुकता आहे ती यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कोणाची वर्णी लागेल हे पाहण्याची. जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी तिन्ही मंत्र्यांमध्ये चढाओढ लागली आहे. तर एक वर्षाचा कार्यकाळ वगळता मागील दहा वर्षात यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे संजय राठोड यांच्याकडेच होते. आता आगामी काळात यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कोणाची वर्णी लागेल हे पाहण्यायोग्य राहील.